पावसाळ्यामध्ये तुमचेही केस खूप गळत आहेत का? हो, पावसाळा चालू झाल्यावर बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की त्यांची केस गळतीचं प्रमाण खूप जास्त आहे. याचं कारण काय आहे तर वातावरण जास्त करून दमट राहते आणि ह्या वातावरणामध्ये बराचसा घाम आपल्या शरीरावर येतो आणि तोच घाम आपल्या केसांमध्ये आणि आपल्या रूट्समध्ये पण जमा होतो आणि त्या घामाच्या रूपांतर जे आहे तर ते डॅन्ड्रफमध्ये होते किंवा डॅन्ड्रफ ऑलरेडी केसांमध्ये असेल तो चिकट होतो आणि त्याच्यामुळे आपले मुळं जे आहेत ते मुळं सैल होतात आणि केस गळायला सुरुवात होते. याच्यावर काय काय उपाय आहे? सर्वप्रथम जर तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल तर एक चांगला अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरा. मेडिकलमध्ये सेल्सन नावाचा शॅम्पू मिळतो जो तुमच्या केसांमधील कोंड्याला पूर्णपणे काढून टाकतो. दुसरी गोष्ट की तुमच्या आहारामध्ये बदल करा, म्हणजे तुम्हाला तीळ खाणं गरजेचं आहे, जवस खाणं गरजेचं आहे, राजगिऱ्याचा लाडू खाणं गरजेचं आहे, मोड आलेली कडधान्य खाणं गरजेचं आहे. उसळ खाल्ल्याने तुमचे हेअर ग्रोथ जास्त छान होत असते. तर तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. केसांना खूपच जास्त केस डॅमेज झालेले असेल तर प्लीज तुम्ही एकदा स्पा करून या. स्पा केल्यामुळे केस गळती जी आहे ती कंट्रोलमध्ये होते. आणि याचबरोबर तुम्ही लक्षात घ्या की तुमच्या केसांच्या वाढीसाठी तुम्हाला गुळ शेंगदाणे खाणं अतिशय जास्त गरजेचं आहे, कारण की तुम्हाला गुळ शेंगदाणे खाल्ल्यामुळे तुमचं हिमोग्लोबिनची जी वाढ आहे ती चांगली होते आणि त्याच्यामुळे तुमच्या केसांची वाढ चांगली होते. केस गळण्याच्या कारणामागे आहार हा खूप मॅटर करतो. जर तुमच्या आहारामध्ये फक्त भाजीपोळी आहे आणि बाकी प्रोटीन्सच नसतील तर तुमचा हेअरफॉल खूप जास्त होतो. प्रोटीन्स खाणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं सकाळी उठल्यावर भिजलेली बदाम खाणं, गुळ शेंगदाण्याचं लाडू खाणं, पनीर थोडंसं खाण्यामध्ये असणं, या अशा खूप साऱ्या गोष्टी आहे. तीळ खाल्ली गेली पाहिजेच आपल्याकडनं. एनी how any situation तुम्ही तीळ खात चला. पंपकिन सीड्स असतात, सूर्यफुलाच्या बिया आहेत ज्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये चांगल्या प्रकारे इन्क्लूड करा. तुमच्या केसांची जी ग्रोथ आहे ती ग्रोथ खूप चांगली होईल. याचबरोबर आपण काही सिरमबद्दल पण बोलू शकतोय. काही हेअर ग्रोथ सिरम तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात, जसं विश केअर कंपनीचं सिरम आहे, बॉडी वाईजचं हेअर ग्रोथ सिरम आहे, the man कंपनीचं हेअर ग्रोथ सिरम आहे, अशा वेगळे वेगळे ब्रँड आहेत. पिलग्रीमचं सुद्धा हेअर ग्रोथ सिरम आहे, ते सुद्धा खूप चांगलं आहे. तुम्ही हे हेअर ग्रोथ सिरम जर का तुमच्या केसांना रात्री झोपताना केसांच्या रूट्सला लावले आणि तुम्ही सकाळी हेअर वॉश केला, तुम्ही बघाल की हेअर ग्रोथ सिरमने तुमची हेअर्सची खरोखर ग्रोथ होत असते. दिवसाला 3 ते 4 वेळा केसांमधून कंगवा फिरवत चला. मी बऱ्याच महिलांना बघते, बऱ्याच महिलांना केस विंचरतच नाही आणि काय प्रॉब्लेम होतो की केस न विंचरल्यामुळे ना तुमच्या केसांचे जे रूट्स आहेत, जे मुळं आहेत, तर तिथलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं सुरळीत चालत नाही. केसांवरून कंगवा फिरवला की तुमच्या रूट्सला कंगव्याचे दात लागतात आणि त्याच्यामुळे ते केस विंचरत राहिल्यामुळे तो रूट्सला कंगवा लागून लागून तुमचं ब्लड सर्क्युलेशन जे आहे इथलं ते खूप चांगलं होते. म्हणून केसांना कंगवा हा नेहमी फिरवत चला. त्याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल, तुमच्या केसांची वाढ तर चांगली होते तर होतेच, पण याचबरोबर तुमच्या केसांची पण गळणं जे आहे तर ते सुद्धा बऱ्यापैकी कमी होते. चांगलं आयुर्वेदिक हर्बल हेअर ऑइल लावत चला. कुठला असा स्पेसिफिक ब्रँड नाही आहे, पण असे काही तेलं असतात ज्याच्यामध्ये झाडाच्या मुळा टाकलेल्या असतात, बऱ्यापैकी चांगले हर्बल असतात ते. तुम्ही लस्टर मॅजिकचं हेअर ऑइल वापरू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला झाडाच्या मुळा टाकलेला आणि एक चांगलं सुगंधी आणि असं हर्बल हेअर ऑइल आहे. मी माझ्या घरामध्ये रेग्युलर आम्ही हे वापरत असतो. तर हे हेअर ऑइल स्वस्त पडते. सर्वात महत्त्वाचा पार्ट हा आहे की मला ते स्वस्त आहे म्हणून आवडते आणि ते ॲक्च्युली हर्बल आहे जे तुमच्या केसांना डॅमेज करत नाही. याचबरोबर भरपूर असे हर्बल ऑइल तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जातील. तुम्हाला मेडिकलमध्ये गेल्यावर पण हर्बल हेअर ऑइल बरेचसे मिळतील. त्याच्याने सुद्धा तुम्ही तुमच्या केसांची आठवड्यातून एकदा छान थोडीशी हलक्या हाताने मसाज करून केसांना रात्रभर लावून ठेवत जा आणि दुसऱ्या दिवशी केस धुत चला. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या मॉम्स इन्फो हब पेजला नक्की फॉलो करा. आजच्या दुपारच्या सेशनचा विषय आहे की केसांची गळती कशी चालू होते आणि नवीन केस येण्याची प्रक्रिया कशी असते. हे फ्री सेशन असणार आहे 3 वाजता व्हॉट्सअपला. तुम्हाला ही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे सेशन नक्की अटेंड करा. मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स फक्त 99 रुपयांमध्ये. 2 दिवसांचा हा कोर्स असणार आहे ज्याची फी फक्त 99 रुपये आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये अगदी तुमच्या केसांच्या मुळापासून तर पायाच्या नखापर्यंतची तुमची पूर्ण शरीर रचना, तुमचे ड्रेस सेन्स, तुमचा मेकअप, स्किनचे प्रोडक्ट कसे असायला हवे यावरची सगळी माहिती तुम्हाला याच्यात दिली जाणार. अशाच आणखीन माहितीसाठी मला नक्की आणि नक्की फॉलो करा आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या ॲडमिशनसाठी मला नक्की मॅसेज करा. Thank you.